पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, बोलो रे भाई सब संतन की, सत्यनारायण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, अपने अपने माता पिता, अपने अपने गुरुदेव की। नमः पार्वती पते हर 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 हर। विठ्ठला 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 विठ्ठला। दादा ठाकूर आमचे परममित्र आणि त्यांच्या नवीन या वास्तू शांती निमित्ताने तुम्ही आम्ही सर्वजण जमलेलो आहोत आणि ही कीर्तनाची सेवा. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, भारतीय हिंदू धर्म संस्कृतीमध्ये अनेक प्रकारचे संस्कार, अनेक प्रकारच्या पूजा, व्रत, वैकल्य वगैरे सांगितलेले आहे. त्याच्यामध्ये नेमकी मायबाप हो वास्तुशांती का केली जाते किंवा वास्तुशांती का करावी याची कारण मीमांसा या अभंगामधून महाराज सांगतात. पण व्यवहारामधलं घर आणि परमार्थामधलं घर याच्यामध्ये फार काय फरक आहे, फरक. व्यवहारामध्ये तुम्ही आम्ही वास्तव्यासाठी जी उभारणी करतो, खर तर अन्न, वस्त्र आणि निवारा या यच्चयावत जीवाच्या तीन मूलभूत गरजा आहेत आणि या गरजा प्रत्येक जन्माला आलेल्या जीवाला आवश्यकच आहेत. मला सांगा ना, कोणी अन्ना वाचून राहील का? जीव जन्माला आलाय, ज्याला पोट आहे, नाही राहणार. अन्न हे शरीर जगवण्यासाठी काळाची गरज आहे. वस्त्र, एखादा संन्यासी असेल तर, पण संन्यासी जरी असला तरी सुद्धा तो समाजामध्ये पार काल नसतो, पण तरी सुद्धा वस्त्र हे गरजेचंच आहे. एखादा जरी संन्यासी असेल आणि त्याला समाजामध्ये यायचं असेल तरी एवढं तरी कापड त्याच्या अंगावर लागतोच लागतो. आणि राहिला तिसरी गोष्ट म्हणजे निवारा. प्रत्येक जीवाला निवाऱ्याची गरज ही आहेच आहे, भले भाड्याने का होई. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, म्हणजे निवारा हा प्रत्येक व्यक्तीला, जरी त्याला निवारा म्हणजे कळलं का तुम्हाला वारुल कोणाचं? हा? वारुल मुंग्यांचं. आणि वारुलामध्ये वास्तव्य कोणाचं? हम्म? नागाचं. आयत्या बिलावर नागोबा. मला सांगण्याचं तात्पर्य काय आहे की प्रत्येक जीवाला अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या मूलभूत तीन गरजा आहेतच आहेत. पण आता नवीन वास्तू बनवली म्हणून आपण काय केलंय, या घराची काय करतो आपण, ही वास्तू काय करतो, शांत करतो. ही वास्तू शांती त्या यज्ञाने शांत केली जाते. या घराची शांती ही यज्ञाने शांत केली जाते, पण मात्र देहरूपी घराची शांती ही नामानेच करावी लागते. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, वास्तू शांती का केली जाते किंवा का करावी? किती प्रकारच्या वास्तुशांती आहेत? वास्तू ही शांत करत असताना कदाचित तुम्हाला माहित असेल नसेल, पण पाच प्रकारच्या शांत्या आहेत. वास्तू शांती करण्यासाठी पाच प्रकारे शांत्या कराव्या लागतात. त्यामध्ये पहिला प्रकार आहे का ती भूमी काय केली जाते, शांत केली जाते. अन्यथा जर तुम्ही ती भूमी शांत केलीत नाही तर काही जण म्हणतात बघा काय, घरामध्ये वादच निर्माण होतात, घरातला माणूस एखादा असेल तो व्यसनाच्याच आहारी पडतो, किंवा घरात काही नीट चालत नाही, आर्थिक स्थैर्य हे टिकून राहत नाही. याचं कारण काय सांगतो ऐका, याचं कारण आहे म्हणून भूमिपूजन करावं लागतं. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, नंबर एक प्रकार शांत भूमी शांत करावी लागते. नंबर दोन प्रकार, ती जागा आहे ना जागा, ती चौरस लागते. काय लागते?
ती कंप्लीट त्या काटकोनामध्ये नव्वद अंशाच्या काटकोनामध्ये ती जागा लागते. आताच आमचा विषय झाला, माझ्या माझ्यासोबत कीर्तनासाठी आलेला कैलास दादा मला बोलला की मस्त घर बनवलंय, काय मस्त हॉल वगैरे काढलाय, बेड किचन जे काय असेल नसेल ते. नाहीतर त्याने सांगितलं की आपली घरं अशी उभी आयताकार, पण ती जागेनुसार कधी कधी सादर व्हावं लागतं. पण तुम्हाला सांगतो की चौरस जागा ही काय असावी लागते, चौरस असावी लागते. आणि त्या चौरस जागेमध्ये काय केला जातो, त्याचा व्यास काढला जातो. काय काढला जातो, त्याचा व्यास काढला जातो. एखाद्याला स्लॅब टाकायचा असेल तर त्याची सेंटरिंग केली जाते, तो व्यास काढला जातो. आणि व्यास काढल्यानंतर मग त्या व्यास काढल्यानंतर त्या जागेला एवढ्या हातभर खोदावी लागते आणि खोदल्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी टाकावं लागतं. काय करावं लागतं, त्या चौरसामध्ये पाणी टाकावं लागतं. आणि पाणी टाकल्यानंतर तिथून दहा पावलं ही दक्षिण दिशेला जावं लागतो. किती, त्याच्यामधून दहा पावलं दक्षिण दिशेला गेल्यानंतर परिस्थिती अशी होते की जर त्या भूमीमध्ये पुन्हा दोष शिल्लक राहिला तर ते पाणी काय केलं जातं, आटलं जातं. आणि समजा जर ते पाणी आटलं नाही तर ती भूमी दोष निवृत्त झाली, आणि जर पाणी आटलं तर समजा का त्या भूमीला दोष आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, त्यावेळेस हा घर पूर्ण होतो. आपल्याकडे त्याला हाऱ्याचं पूजन बोलतात वरती. आता ते काय प्रकार राहिला ना, आता डायरेक्ट पाईप टाकले की पत्रा टाकला की विषय संपला. पण पूर्वी नाही. पूर्वी कसं आहे, काही लाकडं ही देववान आहेत, काही लाकडं देववान आहेत, काही लाकडं सागवान आहेत, काही लाकडं वेगवेगळ्या प्रकाराने वापरली जातात. पण तिथं ज्या वेळेस वरचं छत आणि छप्पर तयार होतं त्यावेळेस काय केलं जातं, त्याला एक नारळ बांधला जातो. ह्या सगळ्या मायबाप विधी आहेत, पण आपण त्या विधी करतो कुठं? आपण ऐका, आपल्या घरामध्ये काही चित्र विचित्र प्रकार निर्माण होण्याची ही कारण आहेत. मनुष्य एवढा निद्रिस्त आहे ना, बस रे बस. खर तर मनुष्य जागृत स्थितीमध्ये पाहिजे, कारण भगवंताने बुद्धी आणि बुद्धीला विचार फक्त कुठं दिलेले आहेत, मनुष्याच्या ठिकाणी दिलेले आहेत. पण मनुष्य एवढा निर्बुद्ध होत चाललाय, काय नाही.
चाललंय तसं. आणि मग परिणाम उलटा घडला की इकडं धाव तिकडं धाव, याच्याकडे जा त्याच्याकडे जा. मला सांगण्याचं तात्पर्य काय की ही नंबर पाच ची ज्या वेळेस घर पूर्ण झाल्यानंतर ही विधी केली जाते, अशा पाच विध्या पाच शांत्या केल्यानंतर मग जी केली जाते तिला वास्तुशांती असं म्हणतात. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, आणि तो दिवस म्हणजे आजचा दिवस. आज दुग्ध शर्करा योग आहे आणि म्हणून आजचा दिवस हा शुभ दिवस आहे. आणि मग या वास्तुशांतीसाठी मला सांगा, प्रत्येक जीवाला वाटतं की नाही आपलं घर व्हावं म्हणून? हम्म? वाटतो की नाही? प्रत्येकाचं घर होतं, प्रत्येकाचं घर. कोणाकोणाचं घर होतं? तुमचं आमचं पण घरच आहे. कोणाचे हे घर हा देह कोणाचा,
कोणाचे हा घर हा देह कोणाचा,
कोणाचे हे घर हा देह कोणाचा,
कोणाचे हा घर हा देह कोणाचा,
आत्माराम त्याचा तोची जाणे.
आत्माराम ज्याचा तोची जाणे, आत्माराम ज्याचा तोची जाणे.
हो, समजा इथं माझे परममित्र बसलेले आहेत, सुनीलजी वर्तक बसलेले आहेत, ते माझ्या आग्रहस्तव आले. हा हेमंत भाई, आमंत्रण केलात नाही तुम्ही, पण प्रेम आहे, मैत्रीमधलं प्रेम आहे. मी तुम्हाला सांगतो ऐका, कोणाचे हे घर हा देह कोणाचा? मला सांगा, मी समजा त्यांच्या घरी गेलो आणि ओळखणारा जर मालकच नसेल तर मला कोण ओळखेल? मग त्या घराला काय किंमत आहे? मी त्या घराला जाऊन माझी काय किंमत आहे का? नाही. तसंच कोणाचे हे घर हा देह कोणाचा, हा घर कोणाचा आणि हा देह कोणाचा, याच्यामधला आत्माराम गेला तर हे घर काय कामाची आहेत? नाही. पण तरी सुद्धा प्रत्येकाला घर, हे घर जसं सुंदर बनावं असं प्रत्येकाला वाटतंय, तर या घराला सुद्धा सुंदर करता आलं पाहिजे. विठ्ठला विठ्ठल विठ्ठल. हो, हून परते घर तेथे राहू. सांगा कोण असतो? आपण. आपण आपण बोलतो माझं घरच शांत नाही. अरे घर शांतच आहे, फक्त तुम्ही शांत राहा, घर शांतच आहे. विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल
हो, मला सांगा, एखाद्या घरामध्ये एखादा मालक दारू पित असेल, काय बोललो, त्याने कितीही मोठं घर जरी बनवलं आणि तो दारू पिऊन आल्यानंतर जर त्याने घरात भांडणं वगैरे केली तर किती मोठी शांती केली आणि किती मोठ किती समाज बोलवला आणि किती ब्राह्मण बोलवले, म्हणजे ते घर शांत होईल. सांगा मला. तात्पर्य मला सांगण्याचे एकच आहे की शांत आपण झालो पाहिजे. शांती परते सुख नाही, किंवा मौनम सर्वार्थ साधनम, मौनम सर्वार्थ साधनम. शांत बघा ना, एखाद वेळेस अनेक वेळा आपण प्रवास केला भरपूर की असं वाटतं की आता बस प्रवास नको, आता कुठंतरी शांत बसावं, बरोबर आहे. किंवा दिवसभर खूप मेहनत केली आणि मेहनत केल्यानंतर आपल्याला वाटतं की नाही आता बस, आता काय करावं, शांत व्हावं. त्याचप्रमाणे घर शांत तर केलं पाहिजे, भूमीचा दोष निवृत्त केला पाहिजे, वास्तुशांती केली पाहिजे, अन्नदान केलं पाहिजे. पण ही वास्तुशांती झाल्यानंतर स्वतःला सुद्धा शांत करता आलं पाहिजे, तेव्हा त्या घराला आर्थिक स्तरीय शांतता, आरोग्य, ऐश्वर या गोष्टी टिकून राहतात. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि हो, याचा परिणाम काय आहे? त्याचा परिणाम सांगतो तुम्हाला मी. याचा परिणाम फक्त धन आणि धन आहे. ऐका, धन आहे ना, धन माणसाला ऊर्ध्व गतीला पण नेतो आणि अधपतनालाही. काही मागच्या कालखंडाची आठवण करून देतो. दोन हजार चार पाच सहा या सालामध्ये स्पेशल इकॉनॉमिक झोन इतिनाम सेज आपल्याकडे आलेला होता आणि सेज आपल्याकडे आल्यानंतर अनेकांनी जमिनी विकल्या गेल्या. काय केल्या? विकल्या गेल्या, जमिनी विकल्या गेल्या, पैसे खाले गेले, आले गेले, बहुतेकांना पैसे आले, पण तिथं पण लागला. त्यांनी मोठं घर बांधलं म्हणून मी बांधलं, मी बांधलं म्हणून त्याने बांधलं, त्याने बांधलं म्हणून. आणि आत्ताची परिस्थिती आहे, हातच्या जमिनी सुद्धा गेल्या आणि धनाचा वापर व्यवस्थित न केल्यामुळं काय परिस्थिती झाली आता?
की स्वतःच्या जमिनी विकून त्या गेल्या, पण आपल्याला आज गुलामगिरी स्वीकारावी लागते. जर धनाचा वापर योग्य केलात नाही तर मात्र परिस्थिती उलटी आहे. पण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की असं धन आहे, ते धन उत्तम रीतीने जोडता आलं तर मात्र परमभाग्य. अभंगाच्या प्रथम चरणात
जोडोनिया धन उत्तम व्यवहार, जोडोनिया धन उत्तम व्यवहार,
जोडोनिया धन ज्याची संपदा एवढी,
ज्याची संपदा एवढी,
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी,
ज्याची संपदा एवढी,
सांगाती कवडी गेली नाही.
सांगाती कवडी गेली नाही, सांगाती कवडी गेली नाही.
किती होतं धन रावणाकडे? अख्खी लंका अर्धी सोन्याची होती, वीस लक्ष घर तेथे शुद्ध कांचनाची, सप्त कोटी कासे आणि तांब्याची घर होती. कोणाची? लंका होती अर्धी सोन्याची. आता सोन्याचा भाव काय? एक्क्याण्णव ब्याण्णव हजार. लंका होती लंका. पण काय सांगतो ऐका, धन किती आहे तुमच्याकडे हे महत्वाचं नाहीये. ते धन तुम्ही कुठल्या पद्धतीने जोडता, कुठल्या पद्धतीने वापरता, कुठल्या पद्धतीने त्याचा खर्च करता, याच्यावरच तुम्हाला पुढची गती आहे. म्हणून मी एस झेडचं उदाहरण दिलं. काय पैसा भरपूर आला लोकांकडं, पण तो जोपासता आला नाही. जगद्गुरु तुकोबारायाच्या विरुद्ध सांगतात, जोडोनी या धन उत्तम व्यवहार, जो धनाचा उत्तम वापर करतो. काही कानी तर आलेला धन सगळा मौज मजा, दारू पिणं, खाणं याच्यावरच उलटून टाकला आणि आजची परिस्थिती त्यांची बेकार आहे. मला सांगण्याचं तात्पर्य काय की जो उत्तम त्याचा वापर करतो आणि जो उदास विचाराने म्हणजे योग्य विचाराने त्याचा वापर करतो, वापर तो तो खरा काय होतो, तो खरा तिथे गती पावतो. जोडोनी या धन उत्तम व्यवहारे, उदास विचार जेच करी.
हे माणसाला सोडावं लागतं सुनील भाऊ. तर तुम्ही विचार करा ना, देहाच्या अनुषंगाने बनवलेली संपत्ती ही सोडूनच जावी लागते की नाही? इथं फक्त सोडून जात असताना मायबाप हो चांगलं जीवन जगा. एखादा बोलला पाहिजे वा तो चांगला होता. काय होता? चांगला होता. तुम्ही संपत्तीवान किती आहात, तुम्ही धनाढ्य किती आहात, तुम्ही बलवान किती आहात, तुम्ही सामर्थ्यवान किती आहात, याची किंमत मायबापो शून्य आहे. जर तुम्ही चांगले असाल ना तर तुमच्याकडे संपत्ती जरी नसेल ना तरी तुमच्यामधली ही संपत्ती चांगुलपणाची ही तुमची लौकिकाला घेऊन जाते तुम्हाला. आणि म्हणून इथं विचार पाहिजे मनुष्याच्या ठिकाणी, आणि असा जर विचार असेल तर तो एक वेगळ्या गतीला प्राप्त होतो. महाराजांनी अभंगाच्या द्वितीय चरणात
उत्तमची गती तो एक पावेल.
मने पार फार थोडा तरी परोपकार. देवाने तुमच्या आमच्यावर उपकार केलेत की नाही? समजा कुत्र्याच्या जन्माला घातला असतो तर कोणीतरी लात घातली असती की नाही? गाढवाच्या कोणीतरी ओझ दिलं असतं की नाही? बैलाच्या कोणीतरी नांगराला झुंपलं असतं की नाही? मग जर हा देह भगवंताने तुम्हा आम्हाला दिलाय, परोपकारासाठी दिलेला आहे, मग या देहामधून काहीतरी परोपकार घडला पाहिजे. आणि असा परोपकार ज्या वेळेस ज्याच्याकडनं घडतो त्याच्याकडनं परनिंदाही घडत नाहीये. मला एक सांगा, किंमत घरात असावी का बाहेर असावी? किंमत ही खऱ्या अर्थाने घरात असावी. अरे बाहेर कितीही किंमत असू दे, घरची नाही विचारली तर बाहेरचीच बोलतील, अरे घरचा कोण विचारत नाही त्याला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाहेरची किंमत काय करायची? हा, घरची किंमत पाहिजे, घरात किंमत पाहिजे, घरात. आणि घरात किंमत राहण्यासाठी तसं उत्तम राहावं लागतं. काय? परोपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. काय? ज्याच्यामध्ये परोपकाराची भावना निर्माण झाली. आता आम्ही सुनील भाऊ असतील किंवा हेमंत भाई असतील, आम्ही छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या अंतर्गत काम करतो. आणि हे काम करत असताना मी अनेक संस्थांमध्ये जोडलेलो आहे. पण हे काम करत असताना खरंच कधी कधी आदिवासी वाड्यांवर कधी रक्तदान शिबिर काळाची गरज आहे, कधी एखाद्याचा सत्कार, कोरोनामध्ये किती जणांनी रक्तदान केलं, त्यांचे सत्कार, ही परोपकाराची भावना आहे माय बापू. आणि परोपकाराची भावना पाहिजे, पण एक लक्षात ठेवा, काय बोललो मी, जिथं अलक्ष्मी आहे तिथं, जिथं लक्ष्मी आहे तिथं अलक्ष्मी आहेच. जिथं चांगलं आहे तिथं वाईट, जिथं धर्म आहे तिथं अधर्म, जिथं चूक आहे तिथं बरोबर आहेच. आणि हे असताना तुमच्यामध्ये परोपकाराची भावना आहे, पण जर तुमच्यामध्ये वाईट गुण असतील तर तुमचे वाईट गुण तुमच्या परोपकाराचं पुण्य नष्ट करून टाकतं. विठ्ठला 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 विठ्ठल. हो, परोपकाराची भावना आहे, पण इकडं परोपकार केल्यानंतर समजा अड्ड्यावर बसला तर गेले ना परोपकार, पुण्य गेलं आणि पुण्य गेल्यानंतर संकट आली.